साहेब इथे सर्व जलसंपदा खात्याचे इंजिनियर आपले सर्व गावातून आलेले नेते मंडळी तर आता तुम्हाला व्यवस्थितपणे या स्क्रीनवरती दाखवलं जाईल की ही योजना कशी आहे लाईन कुठून जाते चेंबर कुठं काढलेले आहेत सगळं आणि मग तुम्हाला काही शंका असतील तर मग तुम्ही प्रत्येक गाववाईज बसरगीचे लोक इथं आहेत गुगवाडचे लोक इथं आहेत नंतर बिळूरचे आहेत आपल्या उमराणीचे आहेत सिंदूरची लोक आहेत खोजनवाडीची पण लोक आलेली इथं दिसत आहेत वशांच्या वगैरे लोकांना मला भेटली होती मल्लाळची त्यांना म्हटलं होतं या प्रत्येक गावाची जी लोक आले तुमच्या पद्धतीनं शंका त्यांना विचारा एका विचारायचं म्हणजे आपला वेळ वाचेल मी माननीय कोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी साजरीकरणा सुरुवात करावी नमस्कार मी आता जादा बोलण्यापेक्षा प्रेझेंटेशनवर आपल्याला सगळ्यांना सांगतो म्हणजे काय काय स्कीम मध्ये गोष्टी आहेत आता आ, आपला जत विस्तारित जी योजना आहे महिशाची ती तुम्हाला माहित असेल की आपण बेडत पासून डायरेक्ट थेट लाईन आणतोय मध्ये मल्याळमध्ये मध्ये मध्ये कुठंच पाणी काढत नाही किंवा कुठलं क्षेत्र नाही डायरेक्ट ती लाईन जत साठी आणि जे मुख्य कालवा आहे आता तिथं पिंक कलर मध्ये मुख्य कालवा दिसतोय आणि पुढे जो पिवळा भाग आहे तो जतचा उर्वरित भाग आहे ज्याला आधीच्या महिषा योजनेचं पाणी मिळालं नव्हतं आता आपलं एक पाठीमाग मागच्या एक हजार कोटीचं टेंडर झालं होतं एक हजार अठ्ठावीस कोटीचं त्यानंतर जग तालुक्यात पिवळ्या भागाचे मेन लाईन दिसत आहेत पिवळ्या पिंक कलरच्या त्याचं पण आता नऊशे एकोणऐंशी कोटीचं टेंडर झालंय आणि त्याच्या कामाला पण चालव झाले सुरुवातीचं जे काम होतं ते जवळपास सत्तावन्न किलोमीटर लांबी आहे मेन कालव्याची आणि त्यानंतर आता जे मेन कालव्याचं टेंडर निघाले ते जवळपास एकशे तेतीस किलोमीटर आहे मी पुढे सांगतो एक एक जाईल आता जसं साहेबांनी मग तुम्हाला सांगितलं की टोटल सहा टी एम सी होतं त्यातलं पाच टीएमसी जत मिळालेले मिळालेली त्या साडेतीन टीएमसी आपल्याला सिंचनासाठी आणि दीड टी एम सी हे टँक फिडिंग आता सगळ्यात महत्वाचं बघा आजपर्यंत कुठल्याच योजनेत टँक फिडिंगला म्हणजे तलाव भरायला वेगळी मंजुरी दिली नव्हती हे पहिल्यांदाच होते कारण आपल्याकडे महिषाळ योजना मागायची चालवली त्याच्यात लक्षात आले की लोकांची मागणी तलावात जास्त भरून देण्याबद्दल त्यामुळे पहिल्यांदा असं सेपरेट झाले आणि याचा फायदा काय होणार आहे तर तुमच्या तलावासाठी सेपरेट लाईन येणार भरण्यासाठी ही लाईन जरी आली तरी ती खूप मोठी गोष्ट आहे कारण अगोदरच्या जेवढी स्कीम आहे आता माझ्याकडे तुमज तालुका आहे कोटीमगा आहे तिथं तलावांना वेगळी कुठलीच लाईन जाते त्यामुळे ओढ्याला सोडावं लागतं आणि एखाद्या तलावाला पाहिजे असेल तर त्याच्या अगोदरचे भरले नसले तर पाणी मिळत नाही तो जरला प्रश्न येणार नाही त्याच्या पुढे ठीक आहे हे सांगितलं पण पुढे आता काय आहे तुम्हाला दिसते सगळ्यांना काय दोन हे कामाचं तपशील लिहिलं आहे की हेडवर्क म्हणजे शीर्षकामं म्हणजे सगळ्यात सुरुवातीला जे, जे, जे बेडक पासून जे, जे काम येणार आहे त्याला आपण हेडवर्क म्हणत असतो म्हणजे सुरुवातीचं काम आहे तर त्याचं निविदा झाले आणि आत्ता काम पण चालू आहे आणि तसंच त्याच्या खालचं जे लिहिलं ते मुख्य कालव्याचं काम तर मुख्य कालव्याच्या कामाची पण निविदा झाली आणि ते पण कामाला जास्त सुरुवात झालेली आहे आणि कामाची किमती एक हजार अठ्ठावीस कोटी आणि नऊशे एकोणऐंशी कोटी आता हे मेन कामाबद्दल सांगतो जे सुरुवातीचे हेडवर काम आहे बेडक ते येळदरीचं ते टोटल सत्तावन्न किलोमीटर आहे त्यामधला त्यात दोन टप्पे असतात एक की आपण एम एस चे पाईप असते जिथं पंपाच येते ते पाणी उचलण्यासाठी आणि दुसरा टप्पा असतो जिथं उताराला ग्रॅव्हिटी लाईनला जाते तिथे कॉन्क्रीटचं पाईप तर अशा दोन्ही पाईपचं तिथं मिश्रण आहे आणि ते टोटल सत्तावन्न किलोमीटर आहे त्याच्यामधलं आजच्या तारखेला आपल्या दीडच वर्षात साठ टक्के काम पूर्ण झालं म्हणजे अगोदर जे लोकांना शंका असायची की एकदा योजना पूर्ण झाल्यावर किती वर्ष लागत आहेत मागच्या मैसाळ्याला चाळीस वर्ष लागले तर आता तो प्रश्न येणार नाही पाईप नसल्यामुळे कामं खूप फास्ट होत आहेत पाईप सगळ्या फॅक्टरीतच बनत आहेत म्हणजे साईटवर येऊन पाईप बनवणं हा प्रश्न येत नाही पुढचं सर आता हे कामाचं जे चालू काम आहे त्याचे फोटो लावलेत की कुठल्या मोठ्या स्वरूपात काम चालू होतंय आता या ज्या पाईप आहेत त्या एका पाईपचं वजन अकरा अकरा टन आहे त्यामुळे त्याला उचलणाऱ्या क्रेन सुद्धा आम्हाला सत्तर टनी क्रेन लागते तर एवढं मोठे क्षमतेनं ते काम चालू आहे आता टोटल सत्तावन्न पैकी जवळपास साठ टक्के म्हणजे चौतीस किलोमीटरची पाईपलाईन पूर्ण झाले का आणि आता पुढचं पण काम चालू आता हे एम एस आहे एम एस एसच्या पाईपला आपण पूर्ण पुढे भविष्यात गंजू नये म्हणून त्याला बिटिमिन कवर वगैरे सगळं लावते खाली दगड लागू नयेत म्हणून त्याला एक वाळू वगैरे टाकून ते लय करते त्याच्या पुढे आता जे सुरुवातीचं कामात सांगितलं तुम्हाला साठ टक्के झालं तसंच पुढच्या कामाचं पण डेंडर झालंय आणि त्यातलं एकशे किलोमीटर पूर्ण आम्ही आणि बघा मागच्या एक ते दीड महिन्यातच जवळपास पाच ते सहा किलोमीटर काम पूर्ण झालंय त्यात आता ह्या कामाचे आपण टप्पे कसे करतोय तर जवळपास पुढच्या डिसेंबरलाच पाणी आपलं मल्याळमध्ये आणण्याचं हो नियोजन आहे तर तो तोपर्यंत सुरुवातीचा भाग जरी पूर्ण झाला तर आपल्याला काही या भागात पाणी देणं शक्य आहे पुढे आता बघ लाभ क्षेत्रातले जे तलाव वाढायचे आहेत त्या तलावांची संख्या आम्ही काढली आहे तर जे मोठे तलाव आहेत ते जवळपास दोनशे दोन आहेत म्हणजे सगळ्यात मोठा संघ तलाव आहे मध्यम प्रकल्प त्यानंतर लघु प्रकल्प म्हणले तर ते वीस आहेत असे टोटल म्हणजे बावीस ते पंचवीस तलाव आहेत जे डायरेक्ट मेन लाईनला आपण फीड करणार आहेत म्हणजे मेन कालवे जे आहेत मुसंडी लोंगा कोळगरी कुडापूर ह्या मेन कालव्यांमधून आपण डायरेक्ट लाईन देणार आहे आणि त्याच्यापेक्षा जे छोटे असणार आहेत आम्ही पूर्ण जत तालुक्याचा अभ्यास केला जवळपास सहाशे तलाव आहेत छोटे तलाव बंधारे जे कृषीने केलेले म्हणा किंवा आपल्या हे जलसंधारणने केलेले पंचायत समितीमधून झालेले तर या सगळ्या तलावांची यादी काढले आपण मेन हे पहिले वीस ते पंचवीस भरून देणार जे मोठे आहेत आणि जे छोटे छोटे ते पिढ्यांच्या पुढच्या डिझाईन मधनं आपण त्याला लाईन देणार आणि त्याचा अजून सांग पूर्ण होऊ द्या काय होतंय प्रत्येक छोट्या तलावासाठी पाईपलाईन येणं शक्य होत नाही कारण पाइपलाईनचे डायमीटर मोठे उदाहरण सांगतो आपल्या मुचंडी लवकरच जे डायमीटर आहे ते सहा ते सात फुटी पाईप आहे एक एक तसंच कोळीगिरी गुडापूरचे त्या मेन लाईन मधून पाईपलाईन किती बाहेर काढायचं ह्याला पण लिमिट असते त्यानुसार सगळ्या मोठ्या तलावांना भरायचं पण केलेलं आहे पुढे घे सांग क्षेत्राचं आता हे काय केलंय मी प्रत्येक गाव इथे जेवढे गाव आहेत प्रत्येक गावाचा जवळचा तलाव कुठला आहे आणि किती बंदर आहे हे सगळं आपण काढलेलं आहे त्याच्यामध्ये बघा आता बसरगी गाव आहे तर बसरगी गावाला कुठून येणार आहे तर मेन मुचंडी लोंगाची पाईपलाईन जाणार त्याच्यातूनच तुम्हाला तुमच्या गावासाठी टाइम फिडिंग साठी तर जवळचा तलाव कुठला आहे तर सीएम बी हिरेमठ शेठचं बंधार आहे